हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी काडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजीच्या पौष पौर्णिमेनिमित्त लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा आपणा सर्वांना करायचा आहे. मित्र, श्री सत्यनारायण महापूजा, सत्यनारायण व्रत कथा. मित्रांनो, सकाळच्या देवपूजेत हा विशेष संकल्प सोडायचा आहे आणि मुख्य देवपूजेनंतर श्री सत्यनारायणची पूजा घरच्या घरी करायची आहे. आपल्या देवघराच्या बाजूला एका चौरंगावर स्वतंत्र पूजेची मांडणी करावी. कलस्थापना व श्री सत्यनारायण देवतेच्या प्रतिमेची मांडणी करावी. विधिवत पंचोपचार पूजा करावी. श्री सत्यनारायण कथा पठन वा श्रवण करावे. गोड शिऱ्याचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवावा. असा प्रसाद शेवटी घरातील सर्वांना वाटप करावा मित्रांनो. आणि हा लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मी चरणी अर्पण करायचा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्री सत्यनारायण पूजा निमित्ताचा व्हिडिओ या ठिकाणी संपत आहे. पण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.